Lagnanantar Hoil Prem या मालिकेत जिवा काव्याला सांगत असतो की या वर्षाचा शेवट, या नात्याची सुरुवात ही गोडच होणार. इथे काव्या जीवाला सांगायला लागते, ठरलं तर मग आता आपल्या लग्नासाठी काय पण करावं आणि दोघांचं नवीन मिशन सुरू होतं. घरी आल्यावर जिवा पार्थला सांगतो की मी आता एक वर्षासाठी नंदिनीकडे राहायला जात आहे. ते पार्थ जीवाला सांगतो की नंदिनीला मला एकत्र दोघांना राहणे हे तिला पाहणे आवडेल का? इथे जिवा सांगायला लागतो, मी अशी परिस्थिती होऊ देणार नाही, तुला आणि नंदिनीला आम्ही त्रास होऊ देणार नाही. जिवा सांगायला लागतो, आम्ही एकत्र कसे येणार हे आमचं मिशन चालू आहे. पार्थला हे सगळं ऐकल्यानंतर पार्थ खूप उदास झालेला असतो. इथे जिवा मालिनीचा आशीर्वाद घेऊन घर सोडतो आणि मालिनी सांगायला लागते, काय झालं तरी पण तू इथे काव्याला इथे घेऊनच ये. तेव्हा इथे जिवा सांगायला लागतो की मोठी सून तर इथे आलीच आहे, पण तुझ्या लहान सुनेला मी आणायला चाललो. तर इथे मालिनी सांगायला लागते, तू यशस्वी हो.